नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पालकमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक शनिवारी संपन्न झाली. ही बैठक आमदार सुनील शेळके व खासदार सुप्रिया सुळे यांच्यातील वादामुळे वादळी ठरली. बारामती आणि शिरूर लोकसभा क्षेत्रात विकास कामे करण्यासाठी निधी दिला जात नाही, मात्र दुसऱ्या बाजूला मावळसाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आला असल्याची भूमिका सुप्रिया सुळे यांनी बैठकीमध्ये मांडली. त्यावर ताई, आमच्या मतदारसंघाचा उल्लेख सारखा का करता? ज्यावेळी बारामतीकरिता मोठ्या प्रमाणावर निधी मिळत होता त्यावेळी आम्ही कधी बारामती बारामती म्हटले का, असा सवाल करत सुनील शेळके यांनी टोकले. त्यानंतर सुप्रिया सुळे आणि सुनील शेळके यांच्यातील वाढता वाद लक्षात घेत निधी देण्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा करू आणि नक्की निधी दिला जाईल असे अजित पवार यांनी सांगितले. त्यानंतर इतर प्रश्नांवर चर्चा सुरू झाली आणि हा वाद थांबला. यावेळी मावळचे आमदार सुनील शेळके यांनी मावळ तालुक्याला मागील 25 वर्षात काहीच मिळाले नाही. आता जेव्हा काही मिळत आहे, तालुक्याचा विकास होत आहे, विकास कामे मार्गी लागत आहेत, तेव्हाच आक्षेप का घेतला जात आहे? मावळला निधी मिळत असताना कुणीही खोडा घालू नये इतकंच आमचं म्हणणं आहे, असं प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. मावळ लोकसभा मतदारसंघातील मावळ तालुका अर्थात मावळ विधानसभेसाठी अधिक निधी मिळत असल्याचा मुद्दा उपस्थित करून सुप्रिया सुळे ह्या बोलत असताना आमदार सुनील शेळके यांनी समोरासमोर त्यांना टोकले. मात्र सुप्रिया सुळे यांच्या शेजारी बसलेल्या खासदार श्रीरंग बारणे यांनी मात्र कोणतेही मत व्यक्त केले नाही की भूमिकाही मांडली नाही. खासदार बारणेंचे हे मौन मावळकरांना मात्र पसंत पडले नाही. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.